नमस्कार, मी रेखा लोले. मी एक विठ्ठलाचे भजन गाणार आहे. आकाशात चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. कारे भगलाशी देवा कारे शिनलाशी, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. कारे देवा भगलाशी कारे शिनलाशी, आनंदाने येईन देवा तुझ्या राऊळात. रूप तुझे पाहुनिया मन होई शांत, रूप तुझे पाहुनिया मन होई शांत, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. गोड तुझे रूप देवा गोड तुझे नाम, आवडीने गाईन देवा तुझे हरिनाम. अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, अमृताची गोडी देवा तुझ्या भजनात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आले ठाई ठाई. म्हणे मुक्ताबाई ऐक जनाबाई, तुझ्यासाठी पांडुरंग आले ठाई ठाई. अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, अनाथांचा नाथ हरी असे कृपावंत, पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. आकाशाचा चंद्र शोभे माझ्या अंगणात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. पंढरीचा विठ्ठल दळितो जनीच्या घरात. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.